तर नमस्कार मित्रांनो, तर आजचा व्हिडिओ काढण्याचा मुद्दा असा आहे की तर महाराष्ट्राची लाडकी परमवीर साक्षी यांना तर तुम्ही सगळेजण ओळखताय. त्यांच्या घरात त्यांचं बाळ वारले, तर त्यांचं बाळ वारले, त्यांनी त्यांचं दुःख व्यक्त करते ते. तर त्याच्यावर काही लोक असे आहेत की बाबा त्यांनी खूपच वाईट कमेंट करायला लागली ती.
एकदम खालच्या थराला जाऊन कमेंट वाईट वाईट करताय. म्हणजे तुम्हाला का एवढं म्हणजे असं का कळत नाही की बाबा त्यांचं आत्ताच बाळ वारले, आपण त्यांना आधार द्यायला पाहिजे. पण तुम्ही लोक काय करताय, असे वाईट कमेंट करतात ते जेणेकरून त्यांचं मन अजून दुखलं जाईल. आत्ताच त्यांचं पाच सहा महिने झाले त्यांचे वडील वारलेत आणि अजून त्याच्यातून त्या दुःखातून वर येत नाही तर त्यांचं बाळ वारलं म्हणजे ते किती दुःखात आहे ते तुम्ही समजू शकता का?
त्यांनी हा, बाहेर पण आले अजून त्या दुःखातून.
पण नाही, काय आहे ना, उचलली जीभ लावली टाळायला, तुमचं असं झालंय. नुसतं वाईट कमेंट करायचं. का- काय काय जण तर काय म्हणतात माहितीये का, हे सगळं नाटक आहे, पैशासाठी करतात हे.
कोण आज पैशासाठी कोण माणसं करू शकतात की बाबा पोटचं पोर लिकरू आपलं कोण मारू शकतंय पैशासाठी?
मला सांगा, तुम्ही करू शकता का?
तुम्ही स्वतःचं लिकरू तुमच्या पोटच्या म्हणजे पैशासाठी स्वतःचं लिकरू मारणार आहे का तुम्ही?
आम्ही सुद्धा व्हिडिओ काढतो, पण अं, काय म्हणतात माहिती का,
लय लोक म्हणजे असं कमेंट केली की बाबा त्यांना मग असं खालच्या पातळीला जाऊन कमेंट केली ती, त्यांनी बाळाकडे लक्ष देत नव्हते. तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी काय माहित नाही. जर का तुम्हाला ह्या कुठल्या गोष्टी माहित नसतील तर कोणाबद्दल असं काय बोलू नका.
कोणाबद्दल एवढं वाईट बोलू नका.
मला
आता आमची पण आरू झाली होती तेव्हा आप- आम्ही पण व्हिडिओ काढत होतो.
हा हा
ह्याचा अर्थ असा नाही की आम्ही आमच्या बाळाला दुर्लक्ष केलं, अजिबात नाही. घरातली माणसं असतात, घरातली माणसं असतात, घेतात.
ती त्यांच्या आईजवळ त्यांचं बाळ देत होते. अजून व्हिडिओ काढायचं म्हणजे चोवीस तास त्यांनी काय व्हिडिओ काढत बसत आहेत.
बाळ झोपल्यानंतर ना
बाळ झोपल्यावर पण व्हिडिओ काढता येते ती, त्यानंतर त्यांची आई पण आहे व्हिडिओ म्हणजे बाळाला घ्यायला.
बाळाला घेण्यासाठी.
तुम्ही डायरेक्टच म्हणताय की ते कूलर समोर असतंय हे ते, ही म्हणजे तुमचं बोलण्याचं चुकतंय. अजून कमेंट तर बघ काय काय आलं ती तुम्हाला कमेंट मी कमेंट दाखवतो.
बघितलं तुम्ही, लय बाद कमेंट करतात.
व्हिडिओ काढण्यापेक्षा लक्ष द्यायचं होतं तर भाऊ चोवीस तास त्यांनी काय व्हिडिओ काढत नव्हते.
काही चोवीस तास ते व्हिडिओ काढत नव्हते.
व्हिडिओ काढण्याचा पण एक टाइम असते. अजून व्हिडिओ लय दिवस झाला अगोदर काढून देतात, ते नंतर न पोस्ट करतात. त्यांनी काय सारखं व्हिडिओ काढत नव्हते. त्यांनी त्यांच्या लेकराकडे पण लक्ष देत होते. तुम्ही एवढं कमेंटमध्ये बोलताय ना, तर त्यांना त्यांच्या लेकराची काळजी आहे, पोटच्या पोळाची काळजी सगळ्यांना असते. अहो त्यांनी भरपूर त्यांची काळजी घ्यायची होती.
या जगात कुठलीच कुठलेच आई वडील असे नाहीत की आपल्या आपल्या लेकरावर दुर्लक्ष करतील, असं कुठलेच आई वडील नाहीयेत. तर तुम्ही अशी कमेंट करू नका.
आणि दुसरे अजून काय, किती नालायक आहेत साक्षी आणि त्यांचा नवरा, बाळाला गेलं तरी व्हिडिओ टाकायचं बंद नाही. आता तुम्हाला सांगू का, तुम्ही जी अशी जी कमेंट करताय ह्या कमेंटचं मला तुम्हाला सांगायचंय की तुमच्या घरातलं कोण वारलं तर तुम्ही व्हॉट्सअपच्या स्टेटसला लागता भावपुर्ण श्रद्धांजली हे ती करून.
अयो टाकतात की,
मग त्यांनी वेगळं काय केलंय, त्यांनी इन्स्टाल रील इन्स्टाल त्यांनी टाकलंय ना, कारण बघा सगळ्यांना माहित होतं त्यांना बाळ झालंय म्हणून.
त्यांनी त्यांचं दुःख आहे ना व्यक्त करतात ते.
आणि त्यांना म्हणजे सगळ्यांना कळलं पाहिजे ना की बाबा काय झालंय त्यांच्यासोबत. त्यांनी आज सगळ्यांना आपली फॅमिली मानतात.
आणि काही जण त्यांचे चांगल्याच वर पण आहेत, आहे का नाही?
हा म्हणजे त्यांनी ह्या आपल्याला त्यांना ह्या दुःखातनं बाहेर काढायचंय.
मग त्या चांगल्यासाठी त्यांनी अं, टाकलेत, त्यांचं दुःख व्यक्त केलेत. कारण की काही जण
अजून तुम्ही त्यांना डिप्रेशन मध्ये पाठवता या असल्या वाईट कमेंट करून. तर मला तुम्हाला एकच सांगणं आहे की अशा कमेंट करू नका. ही तर काय खालच्या पातळीला जाऊन किती नीचपणा आहे हा. इथं काय झालंय, कंटेंटसाठी व्हिडिओ टाकणं काय सोडत नाही राव. अहो हे काय कंटेंट नाही, बाळ गेलंय त्यांचं. हा काय कंटेंटसाठी व्हिडिओ टाकतच नाही, ते त्यांचं दुःख इंस्टाद्वारे त्यांनी म्हणजे असं दाखवते ती.
आणि जी लोक
तुम्ही त्यांना काही पण बोलू नका.
ती व्हिडिओ जी टाकलाय ना, खरं तर ती वाईट कमेंट करतात ना, बघा तुम्ही त्या व्हिडिओ मध्ये रडून बोलतात ते.
नालायक लोक आहेत ही. काय नालायकपणा केला त्यांनी. म्हणजे तुम्ही कमेंट करताना जरा भान ठेवा.
अवघड आहे माणसं.
असं म्हणजे तुम्ही कोणाला पण काय, ती किती तर गरीब गरीब आहेत, गरीब घरातली आहेत त्यांनी, अशी कमेंट करू नका त्यांना. त्यांनी त्यांचे वडील आताच म्हणजे किती सहा महिने झाले त्यांचे वडील वारून, अजून त्यातनं त्यांचं अजून आता बाळ बाळपण असं म्हणजे गेलं.
सहा महिने झाले.
तर तुम्ही त्यांना धीर द्यायला पाहिजे, या दुःखातनं तुम्ही त्यांना बाहेर काढायला पाहिजे, ना की असं त्यांचे वाईट कमेंट करून त्यांचं मन दुखवायला पाहिजे. की कितपत योग्य आहे ही तुम्हीच सांगा. असं वाईट कमेंट करून प्लीज त्यांचं मन दुखू नका तुमच्या.
काही जण म्हणतात की डॉक्टरचं ऐकायला पाहिजे नव्हतं, त्यांनी सगळं हे केलं असणार ना.
अजून हा आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, तुम्हाला ही गोष्ट माहित नाहीये. त्यांना सातव्या महिन्यात जी आता तुम्ही जी बोलताय का, सातव्या महिन्यात त्यांची सोनोग्राफी केली होती म्हणजे ताईंची, साक्षी ताईंची. तर सातव्या महिन्यात डॉक्टरांनी सांगितलं होतं की बाळ खाली करावं लागतंय. अहो सातव्या महिन्यात डॉक्टरांनी एवढं पण सांगितलं होतं की बाबा बाळ खाली करताना आईच्या जीवाला धोका आहे.
आईच्या जीवाला धोका,
त्याच्यामुळे त्यांनी काय केलं म्हणजे आता साक्षी ताईचा तर त्यांनी जीव धोक्यात नाही घालू शकत, मग त्याच्यामुळे त्यांनी विचार केला की बाबा राहू दे बाळाला जन्म देऊ, काय विषय नाही. पण कसं आहे ना, ही वाटलं नव्हतं म्हणजे असं डॉक्टर तुम्ही म्हणतात डॉक्टरांनी सांगितलं होतं त्या टायमालाच खाली करायला पाहिजे होतं.
एवढं वाईट होईल ही त्यांना पण कल्पना नव्हती.
काय काय जण म्हणतात दुसऱ्या सोनोग्राफीमध्ये, दुसऱ्या सोनोग्राफीमध्ये असं कसं सांगणार बरं डॉक्टर? जेव्हा बाळ पूर्ण तयार झालं तर त्या सोनोग्राफीमध्ये सांगितलं होतं डॉक्टरांनी. तर तुम्ही मनाचंच काय पण म्हणजे तुमच्या मनाचं काय पण बोलू नका आणि मनाचं काय पण लावू नका.
जी पण मनाला येते आणि ती बोलतात.
तुम्हाला फक्त मला एवढंच बोलायचं की
आणि तुमच्या कमेंटमुळे ना एखाद्याचं मन दुखल्या जाते, त्या आई वडिलांवर काय बीतत असेल तुम्ही असे कमेंट करता जी.
तुम्ही म्हणजे असं पातळी सोडून कमेंट करताय त्यांना. तर मला तुम्हाला एवढं सांगणं आहे की बाबा आपण कुणाचं दुःख कमी करू शकत नाही ना, तर आपण कुणाचं दुःख वाढवायचं पण नसतंय. कारण माहीतच आहे सगळ्यांचं फेड उद्या हितच होणार आहे.
तुम्हाला त्यांची व्हिडिओ बघायची नसेल तर नका बघू, बघू नका, पण का वाईट कमेंट करताय?
डायरेक्ट तुम्ही स्क्रोल करा, बघू नका. फक्त तुम्ही वाईट बोलू नका त्यांना. मग आम्हाला फक्त एवढं बोलायचं तुम्ही त्यांना वाईट बोलू नका. जे काय झालं आता कसं आहे, द्या देवाच्या ह्याच्यात आहे सगळं, ती त्यांच्या नशिबात ती होतं, त्यांच्या नशिबात ती झालं. फक्त तुम्ही त्यांचं आता दुःख कमी करायचं बघा. त्यांना तुम्ही समजवण्याचा प्रयत्न करा की बाबा कमेंटद्वारे म्हणा की तुम्ही असं म्हणजे रडू नका, ताईंची काळजी घ्या, ह्या असं चांगल्या गोष्टी बोला.
चांगलं बोला काय तर, चांगलं पण टायपिंग करू शकतो माणूस, असं नाही की वाईटच बोलायचं वाईटच बोलायचं.
तुम्हाला जर का चांगलं तुम्हाला जर का बोलता येत नसेल ना, तर तुम्ही प्लीज वाईट पण बोलू नका. हे असं वाईट कमेंट करणारे आहे ना, त्यांच्या मना मनावर परिणाम होतोय. अजून ते काय लांबचे नाहीत, ते माझ्या जवळचेच आहेत.
ती म्हणजे माझे जवळचे मित्र आहेत आमचे, म्हणजे सारखं कॉल असायचे. अजून त्यांनी एवढे दुःखात येत नाही की बोलायचं काम नाही. त्याच्यातनं कसं त्यांनी स्वतःला सावरते ती ती त्यांची त्यांना माहिती आहे. त्यांची म्हणजे ताई पण इतक्या रडायला लागले. ताई म्हणजे असं आम्हाला पण वाटत नाही की बाबा
तुम्हाला माहित नाही त्यांचं काय हाल चालू आहे, त्यांचं लेकरू गेलंय, त्यांना किती मनाला वाईट वाटत असेल, किती ताई तर कंटिन्यू रडतात आणि जे बाळ जिथं झोपत होतं तिथंच बसून राहतात, ही तुम्हाला माहिती आहे का?
त्यांच्या एका दुःखातनं एका दुःखातनं बाहेर निघायचं म्हणजे निघत होते त्यांनी, त्यात त्यातून आता दुसरं दुःख त्यांच्यावर आलंय. कसं ना चांगल्या माणसासोबत हे असंच होतं.
आणि नऊ महिने बाळाला पोटात ठेवणं काही जोक आहे का? म्हणजे कोण आपल्या पोटच्या लेकराला असं मारून कंटेंट साठी करणार आहे का?
अजून दुर्लक्ष कोण करणार आहे आपल्या बाळाकडे?
दुर्लक्ष कोणच करणार नाही.
नऊ महिने त्यांनी पोटात एवढं वाढवलंय. असं तुम्ही जे बोलताय दुर्लक्ष करत होते, तर
बाळ पोटात असताना ते साक्षीताईची काळजी घेतली आणि बाळ झाल्यानंतर काय ती काळजी घेणार नाही?
त्या बाळाची काळजी घेत नसतात का तुम?
काय पण माणसं म्हणतात, तुमच्या घरामध्ये लेकरू झाल्यानंतर ना तुम्ही काय दुर्लक्ष करणार आहे का? कोणच करत नाही.
असं काय सुद्धा नसतंय.
प्रत्येकाच्या घरामध्ये लेकरं होतात, पण कोणी कोणाच्या लेकरासाठी काय ती म्हणतात ना, दुर्लक्ष कोण कोणाचं करत नाही. तर तुम्ही ही जी बोलायचं जरा आहे ना, खरंच बास करा.
आताच त्यांच्या घरात नुसतं आनंद आलता.
आपण काय बोलतोय काय नाही बोलत हे जरा विचार करा.
आनंदाचे क्षण त्यांच्या आनंदाचे क्षण त्यांच्या आत्ताच घरामध्ये आलते, तर त्यांचा आनंद एकदम हिरावून गेलाय पूर्ण. अजून तुम्ही त्यातनं अजून त्यांना वाईट बोलताय, हे सगळं म्हणजे एकदम चुकीचं आहे. हे असं फक्त तुम्ही वाईट बोलू नका त्यांना. त्यांच्या त्यांच्या मनावर काय बीतते ना ही तुम्ही नाही ही करू शकत. म्हणजे तुम्ही त्याचं ही पण करू शकत. ज्याच्यावर बीतते ना त्यालाच कळतं. तुम्ही ह्या गोष्टी जरा विचार करा की बाबा ही गोष्ट आपल्यासोबत झाली असती, आपल्याला कोणी असं बोललं असतं तर कसं वाटलं असतं. ह्या गोष्टीहून तुम्ही विचार करा. अजून त्यांनी काय कुठल्या गोष्टीत त्यांच्या बाळाला दुर्लक्ष करत नव्हते. चोवीस तास त्यांनी काही व्हिडिओ काढत बसत नव्हते.
त्यांची आई होती, आई घेऊन बसत होते आणि त्यांच्या घरात आहेत माणसं अशी की बा बाळाला घेऊन बसू शकतात किंवा बाळ झोपल्यानंतर पण व्हिडिओ काढून काढत होते.
त्यांचं आई होती, सगळे भरपूर माणसं आहेत त्यांच्यात. अजून शक्यतो त्यांनी बाळ झोपल्यावरच व्हिडिओ काढत होते. असं की नाही बाबा बाळ बाळ नसताना, बाळ जागा असताना व्हिडिओ काढायचं असं काय नव्हतं त्यांचं.
आणि जेव्हा बाळ झालेलं असतं ते आहे ना कसं असतंय कंटिन्यू म्हणजे असं सारखं असं झोपतच असते काही
अजून त्यांनी बाळावरनं व्हिडिओ टाकत होती, म्हणजे आम्हाला बाळ झालं, बाळाचं पेज दाखवत होते. तर त्यांनी काय त्यांच्या बाळाला नजर लागावी म्हणून नव्हते टाकत त्यांनी व्हिडिओ.
त्यांना. अहो त्यांच्या मनात पण तसं नव्हतं.
त्यांना म्हणजे आनंद होता त्यांच्या
ज्याचं मन साफ असतं ना तो माणूस असा विचार करत नाही. त्यांच्या मनात असं कधी आलं नाही की बाबा माझ्या बाळाला नजर लागन, माझ्या बाळाला असं होईल, माझ्या बाळा जी असं म्हणतात ना, जी कपटी असतात ना त्यांच्या मनात ही सगळं येतं.
ह्या सगळ्या गोष्टी. फक्त तुम्ही कमेंट करताना जरा विचार करून बोला. अजून त्यांचं दुःख जरा कमी करायचं बघा तुम्ही, त्यांचं दुःख वाढवू नका त्यांना वाईट कमेंट करून.
खरंच माझं पण तुमचं तुम्हाला आहे ना हात जोडून विनंती आहे, आपण जर कोणाला चांगलं बोलू शकत नाही ना, म्हणजे कोणाला नाही का म्हणजे वाय काय म्हणतात वाईट पण बोलू नका.
वाईट पण वाईट पण बोलू नका, आपल्या तोंडानं वाईट पण बोलू नका. त्यांचं त्यांच्या घरात म्हणजे खूप दुःखाचे क्षण आहेत, तुम्ही असं त्यांना बोलू नका.
खूप दुःखाचं क्षण आहे आणि त्या गोष्टीतून त्यांना बाहेर काढायचं जितकं पाहिजे तेवढं तुम्ही प्रयत्न करा. वाटलं तर चांगलं बोला, चांगल्या कमेंट करा की जाऊ द्या ताई तुम्ही आता दुर्लक्ष करा, जे व्हायचं होतं ते होतंयच, असं काहीतरी चांगलं बोला जेणेकरून त्यांना त्यांचं पण मन ढीट होईल. पण असं बोलू नका की ती पूर्णच गळून जातील.
असल्या म्हणजे वाईट कमेंट करू नका. माझी फक्त तुम्हाला नम्र विनंती, असं काय सुद्धा तुम्ही बोलू नका.